रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की माझे जुने मित्र आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी काल एक वक्तव्य केलं की देवेंद्र फडणवीसांचे मामे भाचे हे नगरसेवक बिनविरोध झाले म्हणून, आणि काहीतरी महाजनांची पत्नी एक नगराध्यक्ष आणि रावलची एक पत्नी नगराध्यक्ष झाली म्हणून त्यांनी, आणि भाजपमध्ये घराणेशाही सुरू झाली अशा प्रकारचं वक्तव्य आमदार रोहित पवार यांनी केलं. माझे मित्र म्हणून रोहित दादांना एवढा एकच विनंती की ऐन निवडणुकीच्या काळामध्ये, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारची आपल्या अंगलट येणारी वक्तव्य रोहित पवारांनी करू नये. रोहित दादा, तुमचा तुमची घराणेशाही आधी तुम्ही मागं वळून बघा. एकाच घरात दोन पक्ष आहेत, दोन पक्षाचे दोन राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, दोन राज्यसभेचे खासदार आहेत, एक लोकसभेच्या खासदार आहेत, घरात दोन आमदार आहेत आणि त्या दोन आमदारापैकी एक उपमुख्यमंत्री आहेत. इतका तुमचा घराणेशाहीचा इतिहास माग असताना फडणवीसांचा मामे भाचा तो नगरसेवक झाला म्हणून तुमच्या पोटात दुखायला लागलं. तुमची मागं वळून बघा काय अवस्था आहे. कुस्तीचे अध्यक्ष तुम्ही, क्रिकेटचे अध्यक्ष तुम्ही, दूध संघाचे अध्यक्ष तुम्ही, साखर कारखान्याचे अध्यक्ष तुम्ही, इतकं सगळं गबाळ तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही दुसऱ्यावरती ऐन निवडणुकीच्या काळात टीका करता. लोकांना काहीच कळत नाही अशा प्रकारे तुम्ही कधीही समजू नका. तुम्ही मला एक शिफारस पत्र दिलेलं नाही आणि त्यामुळं माझ्यासारखी लाखो लोक तुमच्यावरती खूप प्रेम करणारे आहेत की तुमच्या प्रत्येक शब्दाला उत्तर देण्याची ताकद त्या लोकांमध्ये आहे. पण अशा प्रकारची चुकीची वक्तव्य आपण करू नयेत. रामकृष्ण हरी.